हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण निघालो आहे आत्ता गुळूंचे या गावात काटबारस यात्रा बघण्यासाठी. तर तिथे गेल्यानंतर आपण बघूच. तर चला आपण गावाच्या कमानीपाशी आलो आहे. तर गावाच्या कमानीपाशी आल्यानंतर आपल्याला गावची कमान दिसते. तिथून चला तर आपण बघू आता गाव राहिलं आहे फक्त 1 किलोमीटर. तर तिथे गेल्यानंतर आपल्याला खरं नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे. तर इथून आपली यात्रेला सुरुवात होत आहे. तर बघा ह्या गावची लोकसंख्या किती आहे, ह्या गावात लोक किती आले ती. तर इथं आल्यानंतर आपण बघू शकतो ही पालखी आता निघालेली आहे. पालखीचं 5 राऊंड असे त्या काटे जे टाकले त्या काट्याला होणार आणि त्यानंतर त्यामध्ये
चला बारकी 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 काढून.
शाबिरा शेख त्यांच्याबरोबर तो आहे का याची खात्री करून घ्या.
चला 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 महाराज चला. क्षेत्र गुरूंच्या नगरीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या यात्रेकडून मित्र परिवाराच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचं सर्वांचं हार्दिक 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 असं स्वागत आहे. गुरूंच्या मेळवाडी ग्रामस्थांच्याकडून, ग्रामपंचायतीकडून, प्रशासनाकडून सर्वांचं शुभ.
ये बाळा जाना जरा, आता बघितलं ना झापास देऊ, नाही तर पुढे तरी जाऊन पडे एकदा. चला चला सोडा. महाराज झालं नाही अजून का? आता काय धडका धडकी करता का महाराज? एक ए पाणी द्या जरा, संचारितांना पाणी द्या, संचारितांना पाणी द्या. महाराज मंदिर हे बरोबर का?
माननीय कोकरे साहेब यांनाही या ठिकाणी सन्मानित केले जाते.
हर चला चला, मागच्यांचा विचार करा. चला.
जेजुरी पोलीस स्टेशनचे वाघचौरे साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी जे गावच्या यात्रा साजरी होण्यासाठी जे अमूल्य सहकार्य केलं त्याबद्दल दोन्ही गावच्या वतीनं त्यांच्या टीमचं आणि त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि आभार.
असे
श्री ज्योतिर्लिंग भगवान की हर बोले हर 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 हर. तिथं महिला मंडळ, महिलांना
त्यांनी खाली बसून घ्या.
आज मारण्याचा की हान टाळक्याचा लागू दे काटा. अरे आजचा प्रसाद आहे तो, हान हान तो हान ते प्रसाद करा त्यांना. नाही तुम्हाला नाही, मागं तर पब्लिक मध्ये चाललंय. घ्या घ्या महाराज, घ्या अजून.
चला बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की, बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की हर बोले हर. चला भरपूर देव आहेत तर चला, भगवंतांना विनंती आहे, चला.
महाराज तुमची तिसरी उडी चालली आता. हे मागच्यांचा विचार जर तुम्ही करत नसाल, चला. ते बाबा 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 ते उठा, पिवळा शर्टवाले उठवायचे पहिले, उठव ना. जागा लावलीची जागा नाही, ते महामार्ग सावकाश सावकाश, चला चला चला.
सर्व भाविकांना विनंती आहे.
हॅलो.
अगदी व्यवस्थित चाललेले. मागच्यांचा विचार करून जरा चला. हॅलो, थांबा जरा. हॅलो पिंटू, जरा ह्याच्याकडे बघ पिंटू. चाललेली आहे. आपण गावकरी कमी पडतोय असं त्यांना वाटायला नकोय. शिस्तीत जर केलं तर एक तासात मोकळं करेल, एक तासात. फक्त शिस्तीत संचारितांनी शिस्त पाळा. एक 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 टाकायचं असं पलीकडे निघायचं, टाकायची अशी पलीकडे निघायची. चार चार आणि पाच पाच आणि दहा दहा तो काठीवाला माग उभा राहतात. ग्रीन घेतलेल्याला अडचण आली नाही पाहिजे. हा चला चला. कोण? ठीक आहे, नाही स्वयंसेवक आहेत ते.
आपण खाली बसून घ्या, म्हणजे मागच्यांना दिसेल. मंदिराच्या महाद्वाराच्या समोर जे पब्लिक उभे आहे त्यांनी खाली बसून घ्या.
आज मारण्याचा लागू काटा. अरे हे बघा, पत्र्यावरती जे कोण उभं राहिलेले ना त्यांनी जरा खाली उतरून घ्या. चला, त्या कडेला बसलेल्या मुलांनी खाली या. हे कुठल्याही मला दिसत नाही इथून फोन आलेला आहे, जरा तुम्ही खाली बसून घ्या.
इकडं वर बर का, अजून बाकी भरपूर जण तात्काळात उभे राहिलेले आहेत. भगवंतांना विनंती आहे.
चला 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 चला.
श्री ज्योतिर्लिंग भगवान की, श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर. चला भाविकांना विनंती, इकडं देवाच्या इथं जे जे भाविक आहे त्यांनी इथं गर्दी करू नका. हर.
तर चला आपण मंदिर आता बघू. हे मंदिर आपल्याला दिसत आहे. हे मंदिराचे आपल्याला कमान पण आता दिसत आहे. या कमानीत जे भक्तगण जे काट्यामध्ये उडी टाकतात त्या काट्यातून येताना त्यांना रस्ता दिलेला असतो. त्या रस्त्याने सरळ येतात चालत. ते चालत आल्यानंतर तर आपण बघत आहोत महादेव मंदिर गुळूंचे.
बघत असतो, पण मोबाईलमध्ये बघण्यात आणि रिॲलिटी बघण्यात ह्यात बरंच फरक आहे. तुम्ही जा बघा. आता हे मंदिरामध्ये आल्यानंतर त्यांच्या अंगाला राख लावली जाते. राख लावल्यानंतर ते भक्तांना आत मंदिरात सोडलं जातं. आत सोडल्यानंतर तिथं एक पाठीमागं मंदिराच्या साईडला त्यांची बैठक म्हणजे बसण्यासाठी जागा ठेवली असते, तिथं जाते तिथे बसते ती. असे कमीत कमी 200 तरी 200-250 भक्तगण त्या काट्यामध्ये उडी मारून बाहेर. तर ही होती काटेबारस यात्रा गुळूंचे येथे. तर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.